अभिनेत्री namrata sambherao कायमच तिच्या विनोदी अभिनयासाठी चर्चेत असते. सोनी मराठीवरील महाराष्ट्राची हास्यजत्रा या कार्यक्रमामुळे ती प्रसिद्धी झोतात आली. तर काही दिवसांपूर्वी नम्रताने पुण्यात नवीन फार्म हाऊस घेतल्याची आनंदाची बातमी चाहत्यांना दिली. यावेळेस तिथे जागरण गोंधळ सुद्धा करण्यात आला. तर आता नम्रताने नवऱ्यासोबत त्या गोंधळाच्या कार्यक्रमाला डान्स केला. त्याचा व्हिडिओ सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल होतोय. जागरण गोंधळ in the power of universe असं कॅप्शन तिने या व्हिडिओला दिले. तर अनेकांनी कमेंट्स करत त्यांच्या साधेपणाचं कौतुक केले. काही दिवसांपूर्वी नम्रता एकदा येऊन तर बघा नाच ग घुमा या चित्रपटात झळकली होती. या चित्रपटातील तिच्या अभिनयाचं सगळीकडेच कौतुक करण्यात आलं. तर हा चित्रपट देखील सुपरहिट ठरला. तुम्हाला नम्रताचा अभिनय आवडतो का हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. मराठी सिने विश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा rajshri Marathi.